मंडळी, आपल्या भारताच्या प्रत्येक राज्यातील पंचक्रोशीमध्ये अशी कितीतरी मंदिरं आहेत जी अतिशय प्राचीन पुरातन आहेत. ही मंदिरं पाहिली की आपणाला थक्क व्हायला होतं. त्यावेळी कोणतीही आधुनिक साधन सामुग्री, मशीन्स वगैरे नसताना सुद्धा इतकी सुंदर मंदिरं त्यांनी बांधली कशी? आपल्या पूर्वजांनी ही अचाट कामगिरी करून ठेवली. ही मंदिरं पाहताना आपल्या लक्षात येतं की मंदिर बांधणाऱ्या त्यावेळच्या अभियंत्यांनी आणि शिल्पकारांनी किती अभ्यास केला असेल. कारण या मंदिराच्या बांधकामामध्ये इतिहास, भूगोल, गणित, सायन्स, विज्ञान आणि खगोलशास्त्र शिवाय आपल्या पंचांगांचा वापर सुद्धा खुबीनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काही मंदिरं तर अगदी राशी आणि नक्षत्रानुसार बांधलेली आपल्याला पाहायला मिळतात. शिवाय या मंदिरामध्ये पाणी साठवण आणि पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा व्हावा यासाठी सुद्धा त्यांनी विशेष सोय केल्याचं आपल्याला आढळून येतं. म्हणजे आता आपण ज्याला वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम असं जे म्हणतो ते त्यावेळी सुद्धा त्यांनी या सिस्टीमचा देवालयाच्या बांधकामामध्ये वापर केलेला दिसून येतो. तर हे सर्व तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे आपलं आत्ता बांधकाम सुरू असलेलं आणि बावीस जानेवारीला ज्या मंदिराचं उद्घाटन होणार आहे ते राम मंदिर. या राम मंदिराची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आपल्या तमाम भारतीयांच्या आस्थेचं आणि श्रद्धेचं केंद्र असलेलं हे राम मंदिर. या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा स्थापनेला सतरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहे आणि बावीस जानेवारीला या मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. खरं तर हे मंदिर बांधण्यासाठी सुरुवातीला बऱ्याच अडचणी आल्या, कारण हे मंदिर बांधलं जातंय ते शरयू नदीच्या तीरावर, त्यामुळं इथल्या मातीत आणि वाळूत अभ्रकाचं प्रमाण जास्त असल्या कारणानं मंदिराच्या मजबूतीला आणि भक्कमतेला कमजोरी येण्याची शक्यता होती. त्यामुळे हे मंदिराचं बांधकाम जास्त दिवस टिकलं नसतं. त्यामुळे या मंदिर बांधकामासाठी लागणारा दगड हा पाणी शोषून घेणार नाही आणि वातावरणातील कार्बन सोबत रिॲक्ट पण करणार नाही, असे काही वेगवेगळे निकष घालून हे दगड निवडण्यात आले आहेत, ज्याची चाचणी कर्नाटकातील Mysore National Institute of Rock Mechanics या संस्थेद्वारे करण्यात आली. सध्या मंदिराच्या केवळ ग्राउंड फ्लोअरचं काम सुरू आहे. <clears throat> Ground फ्लोअरवरील गर्भगृह आणि आणखी पाच मंडपांचं काम जानेवारीत पूर्ण होईल.
यामध्ये नृत्य मंडप, रंगमंडप, गृहमंडप, कीर्तन मंडप, प्रार्थना मंडप आणि गर्भगृह असे हे मंडप आहे. गर्भगृह म्हणजे जिथं रामलल्लांची मूर्ती प्रस्थापित होणार ते गर्भगृह पूर्णपणे पांढऱ्या शुभ्र मार्बल पासून तयार करण्यात आलं असून त्यावर सुंदर असं बारीक नक्षीकाम केले. या मंदिराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या सहाशे वर्षाच्या इतिहासामध्ये असं बांधकाम कोणत्याच मंदिराचं झालेलं नाही. हे मंदिर पूर्णपणे दगडात बांधलेलं असून त्यामध्ये कोणतंही आधुनिक साहित्य म्हणजे सिमेंट, सळी इत्यादींचा वापर केलेला नाही. मंदिराचा पाया चौदा मीटर खोल असून मोठमोठ्या दगडी शिलांनी तो बांधलेला आहे. पूर, भूकंप यावर याचा कोणताही परिणाम होणार नाही. नेपाळ, तिबेट आणि हिमालयातील भूकंपांचा अभ्यास करून भूकंप विरोधक हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये शिवपंचायतांची सुद्धा स्थापना होणार आहे. यामध्ये भगवान सूर्य, महादेव, गणपती, भगवती, भगवान विष्णू यांची मंदिरं असणार तर आहेतच. आता मुख्य म्हणजे रामलल्लांची मूर्ती कशी असणार आहे, तर राम मंदिरात स्थापन होणारी मूर्ती ही बाल अवस्थेतील असणार आहे. ती एकावन्न इंच लांब असणार आहे. मूर्तीचं दर्शन भक्तांना पस्तीस फुटापासून सुद्धा होऊ शकेल. या मूर्तीतील श्रीराम हे पाच वर्षे वयाचे असणार आहेत. या बालस्वरूप असलेल्या एकूण अशा तीन मूर्ती रामलल्लांच्या असणार आहेत. यासाठी जयपूरहून मार्बल आणि कर्नाटकमधील दोन ठिकाणाहून कृष्णशिळा मागवण्यात आले. या वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून तयार करण्यात आलेल्या तीन मूर्तींपैकी एक मूर्ती निवडण्यात येईल. तयार करण्यात आलेली ही मूर्ती अचल असेल. दरम्यान प्राचीन मूर्ती चल असणार असून तीच उत्सव मूर्ती असेल. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. शरयू नदीमध्ये या मूर्तीला अभिषेक घातला जाईल. अभिषेक सोहळा झाल्यानंतर श्री रामलल्लांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. आयोध्येतील सर्व मंदिरांजवळून ही मूर्ती निघणार आहे. तसेच काही प्रमुख मंदिरात मूर्ती थांबवली देखील जाईल. बावीस जानेवारी रोजी मिरवणुकीने ही मूर्ती राम मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आणली जाईल. मंत्रोच्चार आणि विविध धार्मिक विधी पूर्ण करून रामलल्लाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण होईपर्यंत रामलल्लाच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असेल. प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतरच ही पट्टी काढली जाईल. मंदिराच्या गर्भगृहामध्ये नवीन तयार करण्यात आलेली अचल मूर्तीच्या समोरच प्राचीन असलेली उत्सव मूर्ती देखील ठेवण्यात येईल. दोन्ही मूर्तींची दैनंदिन पूजा आणि नित्योपचार हे दररोज वेगवेगळे पार पडतील. अयोध्येतल्या एखाद्या सोहळ्यासाठी राम मूर्तीची मिरवणूक काढण्याचा निर्णय जर ट्रस्टनं घेतला तर या उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.